मला सांगा, आता जी किरण तारे सरांनी मुद्दा मांडला तो खरंच खूप महत्वाचा आहे की किरण तारे साहेब, आपण जे म्हणतात ना की मुंबईकरांना काय हवंय ते आम्ही देऊ शकू की नाही देऊ शकू, हा मुद्दा आहे आणि खरंच हा मुद्दा आहे, हा खरंच निवडणुकीचा मुद्दा आहे आणि इथेच निवडणूक असायला पाहिजे हिंदू मुसलमान होण्यापेक्षा, ते जास्त महत्वाचं आहे. तारे सर, आपण दोघेही पत्रकार होतो, मला फार चांगलं आठवत आहे, एक अधिवेशन चालू होतं, आपण मंत्रालयाच्या विधानमंडळाच्या त्या हॉलमध्ये बसून आपण स्वतः बातमी केलेली आहे मुंबईच्या कोस्टल रोडची दोन हजार बारा साली. पुन्हा कोण होतं होती तेव्हा? उद्धव ठाकरे होते, त्यांनीच डायग्राम पाठवला होता आपल्याला, आपल्याला एक व्हिडिओ आला होता, आपल्याला आठवत असेल, माझ्या युट्यूबवरती अजूनही तो यू माझ्या पर्सनल चॅनलवरती तो अजूनही आहे, दोन हजार बाराचा व्हिडिओ. कोस्टल रोडची संकल्पना, कोस्टल रोडचं बांधकाम, कोस्टल रोड बनवणं हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं काम आहे. सर मला सांगा, आज भारतामधलं सर्वात स्वस्त पाणी कुठे मिळतं? देशातल्या कुठल्या महानगरपालिकेत सगळ्यात स्वस्त पाणी मिळतं? ती मुंबई महानगरपालिका आहे.
हम्म
पंचवीस वर्ष आम्ही काम केलं आहे म्हणून हे सांगतोय. सर मी पुन्हा अजून एक प्रश्न विचारतो, भारता भारतामधली कुठली अशी महानगरपालिका आहे ज्या महानगरपालिकेला स्वतःच्या ब्याण्णव हजार कोटींच्या ठेवी आहेत, सगळ्यात स्वस्त पाणी पुरवठा देऊन, सगळ्यात स्वस्त बेस्ट बसचा प्रवास देऊन, पाच रुपये तिकीट, आम्ही सत्तेत होतो तेव्हा प्रशासक आल्यानंतर तिकीट किती झालंय, भारतीय जनता पार्टीच्या हातात प्रशासन गेल्यानंतर किती झालंय, याचा हिशोब द्या. तारे सर आपण बोला, माझी अपेक्षा तुमच्याकडून, विलास सरांकडून आहे, आपण दोघंही ज्येष्ठ पत्रकार आहात, हे आपण सांगा, आपण मांडा, आपण बोला ना. मी जर चुकीचं असेल तर मला खोडून काढा, तुम्ही सांगा.
नाही नाही ते प्रचारात तुम्ही सांगा ना, ऐका ना, ना भाजपचे मुद्दे मांडायला आणि तुमचे मुद्दे मांडायला तुम्ही समर्थ आहात.
नवे नवे सर आता सांगा, वैद्यकीय सेवेमध्ये दरवर्षी एक कोटी चौवेचाळीस हजार लोकांचा उपचार मोफत केला जातो, तो फक्त मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये केला जातो.
म्हणजे अवधूतजी ऐकलं तुम्ही?
सांगा भारतातली दुसरी कुठली महानगरपालिका आहे?
अवधूतजींना विचारतो ना, अवधूतजी ते म्हणतायत केवळ भावनिक मुद्द्यावर नाही, करून दाखवलंय म्हणून आम्ही मुद्दा सत्ता मागतोय आणि त्याच्यासाठी आम्ही सांगतोय मराठी मुद्दा तर आमचा आहेच.
त्यांनी सांगा, हा त्यांच्या महापालिकेची नावं सांगावी त्यांनी.
काउंटर काय?
हे सगळं गोष्ट खरी आहे आणि हे कोणी नाकबूल करत नाही.
हम्म.
हे शिवसेनेने केलंय.